राजकारणात म्हणतात की घर फिरलं की घराचे वासेही फिरतात आणि चिंचवडमध्ये नेमकी हीच परिस्थिती पाहायला मिळते. एका घरातला वाद कधी संपूर्ण निवडणुकीचा निकाल ठरवू शकतो का? एका सोशल मीडिया पोस्टमधून निष्ठा की विश्वासघात असा सवाल उभा राहू शकतो का? आणि मतदानाच्या अवघ्या काही तास टाकलेलं स्टेटस एखाद्या पक्षाची मतबँक हादरवू शकतं का? चिंचवडच्या प्रभाग क्रमांक 31 मध्ये नेमकं हेच घडताना दिसतंय. माऊली जगतापांची उमेदवारी, अश्विनी जगतापांचा संताप, शंकर जगतापांची शांतता आणि या सगळ्याच्या केंद्रस्थानी आहे दिवंगत लक्ष्मण जगतापांचा राजकीय वारसा. हा वाद समजून घ्यायचा असेल तर सगळ्यात आधी जगताप कुटुंब समजून घ्यावं लागेल. लक्ष्मण जगताप हे चिंचवडमधील भाजपचे वजनदार नेते, आमदार म्हणूनच नाही तर कार्यकर्त्यांसाठी भाऊ म्हणून ओळखले जाणारे नेते. त्यांनी अनेक कार्यकर्त्यांना राजकारणात आणलं, ओळख दिली, आधार दिला. त्यामुळे त्यांच्या समर्थकांसाठी लक्ष्मण जगताप हे फक्त एक नाव नव्हतं तर एक भावना होती. त्यांच्या हयातीतच त्यांच्या राजकीय वारसावर चर्चा होणं ही कल्पनाच अनेकांना मान्य नव्हती. आजही चिंचवडमध्ये असा मोठा मतदार वर्ग आहे जो पक्षापेक्षा नाव आणि नातं पाहतो. लक्ष्मण जगतापांच्या पत्नी म्हणजे अश्विनी जगताप. पतीच्या निधनानंतर त्या राजकारणात अधिक पण सक्रिय झाल्या, पण त्या फक्त आमदाराच्या पत्नी म्हणून पाहिल्या जात नाहीयेत. त्या लक्ष्मण जगतापांच्या विचारांची, त्यांच्या राजकीय वारशाची प्रतिनिधी मानल्या जातात. म्हणूनच त्यांचा प्रत्येक शब्द हा केवळ वैयक्तिक भावना नसून लक्ष्मण जगताप समर्थकांच्या भावना व्यक्त करणारा ठरतो. लक्ष्मण जगतापांचे धाकटे भाऊ म्हणजेच शंकर जगताप. लक्ष्मण जगताप हयात असताना त्यांनी अनेकदा स्पष्ट केलं होतं की पुढची राजकीय जबाबदारी शंकर जगताप सांभाळतील. त्यामुळे घरात, पक्षात आणि कार्यकर्त्यांमध्ये शंकर जगताप हे नैसर्गिक वारस मानलेच जात होते. म्हणजेच त्यांच्या हातात केवळ सत्ता नाही तर उमेदवारी ठरवण्याची ताकदही आहे. आता येतात ते म्हणजे माऊली जगताप. माऊली जगताप हे देखील जगताप कुटुंबातीलच एक सदस्य. लक्ष्मण जगतापांच्या जवळचे, त्यांच्या सावलीत राजकारणात वाढलेले. अनेक वर्ष त्यांना लक्ष्मण जगतापांचा विश्वासू म्हणूनच ओळखले जायचं. त्यामुळे आज त्यांच्यावर जे आरोप होत आहेत ते राजकीयपेक्षा नैतिक अधिक ठरतात. वादाची सुरुवात होते जेव्हा शंकर जगताप माऊली जगतापांना महापालिका निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक 31 मधून उमेदवारी देतात. इथंच पहिला प्रश्न उभा राहतो, कारण माऊली जगताप मुळात प्रभाग क्रमांक 29 मध्ये राहतात. त्यामुळे स्थानिक भाजप कार्यकर्त्यांनी आयात उमेदवार असा आरोप करायला सुरुवात केली आहे. विशेष म्हणजे ही उमेदवारी शेवटच्या क्षणापर्यंत गुप्त ठेवण्यात आली होती. त्यामुळे उमेदवारी जाहीर होताच प्रभाग 31 मधल्या भाजपमध्ये अस्वस्थता निर्माण झाली. हा प्रभाग आकड्यांच्या दृष्टीने अत्यंत संवेदनशील आहे. साधारण 45 ते 50 हजार मतदार इथे आहेत. मागील निवडणुकांमध्ये विजयाचा फरक फार मोठा नव्हता, म्हणजेच 500 ते 1000 मतांची फाटाफूट निकाल उलथवू शकते. त्यामुळे इथे भावनिक मुद्दे फार निर्णायक ठरतात. पण खरी ठिणगी उडाली ती माऊली जगतापांच्या एका सोशल मीडिया पोस्टमुळे.
गुलालात माखलेला फोटो आणि त्याखाली लिहिलेलं एक वाक्य, 15 वर्षांपूर्वी पाहिलेलं स्वप्न आज सत्यात उतरलं. हे वाक्य ऐकायला साधं आहे, पण अनेकांच्या मनात प्रश्न निर्माण करणार आहे. कारण 15 वर्षांपूर्वी चिंचवडमध्ये आमदार कोण होते तर लक्ष्मण जगताप. मग प्रश्न उभा राहतो, माऊली जगतापांचं स्वप्न नेमकं काय होतं? राजकारणात उतरण्याचं की कोणाच्या जागेचं? याच वाक्यावरून अश्विनी जगताप संतापल्यात. मतदानाच्या अवघ्या काही तास आधी त्यांनी एक व्हॉट्सअॅप स्टेटस ठेवलं, निष्ठा की विश्वासघात असा थेट सवाल त्यांनी उपस्थित केला. त्यांनी माऊली जगतापांवर आरोप केला की लक्ष्मण जगताप जिवंत असतानाच त्यांच्या जागी दुसऱ्याला पाहण्याचं स्वप्न पाहिलं गेलं. हे स्वप्न नाही, ही नमकहरामी आहे, असे अत्यंत कठोर शब्द त्यांनी वापरले. ही पोस्ट फक्त माऊली जगतापांवर नव्हती, ती अप्रत्यक्षपणे शंकर जगतापांवरही होती. कारण अशा व्यक्तीला उमेदवारी का दिली हा प्रश्न आपोआपच निर्माण होतो. हा स्फोट नेमका मतदानाच्या तोंडावरच झाल्यामुळे अनेकांच्या मते केवळ भावनिक नव्हे तर राजकीय दृष्ट्याही अत्यंत महत्त्वाचा क्षण आहे. कारण लक्ष्मण जगताप समर्थकांच्या भावना या क्षणी निर्णायक ठरू शकतात. आता प्रश्न येतो, याचा भाजपला नक्की फायदा होईल की तोटा? फायदा इतकाच की सगळ्या चर्चेच्या केंद्रस्थानी भाजपच आहे आणि उमेदवार भाजपचाच आहे. पण तोटा मोठा आहे, कारण जर लक्ष्मण जगताप समर्थकांपैकी 5 ते 7% मतदार जरी नाराज झाले तर मतविभाजन हे अटळ आहे आणि या प्रभागात एवढं मतविभाजनही निकाल बदलण्यासाठी पुरेसं आहे. मग इतर पक्षांना त्याचा काय फायदा होईल? इतर पक्षांची मतं फारशी फुटणार नाहीत, पण भाजपची मतं दोन गटात विभागली गेली तर कमी मतातही विजय शक्य आहे. म्हणजेच दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा फायदा हे गणित इथे अगदी तंतोतंत लागू होतं. इतकं सगळं घडूनही माऊली जगताप आणि शंकर जगताप यांनी कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही. ना खुलासा ना खंडन. राजकारणात असं मौन अनेकदा नुकसान कमी करण्याची रणनीती असते, पण कधी कधी तेच मौन मतदारांच्या मनात शंका अधिक खोलवर रुजवतं. आज हा वाद फक्त एका प्रभागापुरता मर्यादित राहिलेला नाही, तो आहे एका घरातल्या नात्यांचा, विश्वासाचा आणि लक्ष्मण जगतापांच्या राजकीय वारशाचा. माऊली जगतापांचं ते 15 वर्षांचं स्वप्न खरंच स्वप्न होतं का, की योग्य क्षणाची शांत वाट पाहणं होतं? अश्विनी जगतापांनी मतदानाच्या तोंडावर हा प्रश्न का उघड केला आणि या सगळ्यात मतविभाजन झालं तर त्याचा थेट फायदा विरोधकांना होणार का? पहिली गोष्ट, भाजपसाठी हा डॅमेज कंट्रोलचा विषय आहे. जर अश्विनी जगतापांच्या पोस्टमुळे लक्ष्मण जगतापांचे जुने निष्ठावान कार्यकर्ते बाजूला झाले तर माऊली जगतापांची ही जागा धोक्यात येऊ शकते, कारण या प्रभागात विजयाचं गणित अत्यंत निसटतं असतं. दुसरं असं की शंकर जगतापांच्या नेतृत्वावरही हा प्रश्नचिन्ह आहे. उमेदवारी स्वतःच्या मर्जीतल्या माणसाला दिली, पण घरातूनच होणारा विरोध ते का शमवू शकले नाहीत?
भाजपची अंतर्गत शिस्त इथे नक्की कुठं गेली? आणि सर्वात महत्त्वाचा प्रॅक्टिकल मुद्दा, विरोधी उमेदवारांची रणनीती. भाजपची मतं जेव्हा दोन गटात विभागली जातात तेव्हा त्याचा थेट फायदा कोणा एकाला न होता तिसऱ्याच अपक्ष किंवा विरोधी पक्षाच्या उमेदवाराला वॉक ओव्हर देऊ शकतो. चिंचवडमध्ये याआधी अशा बंडाळ्यांनी निकाल फिरवले आहेत, त्यामुळे माऊली जगतापांचं 15 वर्षांचं स्वप्न पूर्ण होणार की अश्विनी जगतापांचा हा नमक हरामीचा आरोप त्यांचा पत्ता कट करणार, हे आता फक्त मतदानाच्या आकड्यावरूनच स्पष्ट होईल. तुम्हाला काय वाटतं, अशा अंतर्गत वादामुळे भाजपचा हा बालेकिल्ला ढासळणार का, की शंकर जगताप ही परिस्थिती सावरून घेतील? तुमचं मत कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच राजकीय विश्लेषणासाठी आपलं TOD channel subscribe करायला विसरू नका.